श्री काशीखंड अध्याय पाचवा.
श्री गणेशाय नमः. ऐसे देव पहुडले समस्त, मग अगस्ती झाले ध्यानस्थ. देवांची कार्य विचारणा करीत, तो उद्भवे चिंता चित्ता ते. ऋषी वदे लोपामुद्रेसी, उपकार नव्हे हे विवसी. सुखे असता हे वाराणसी, विघ्न आले पूर्ण आता. पाहता देवांची आज्ञार्था, आपणांसी विघ्न प्राप्त सर्वता. आपण मुकलो या विश्वनाथा, ऐसे भविष्य दिसतसे. सुरपती घेऊन आला गिरवाणा, आणि हे कार्य निरूपिले आपणा. तरी मंद झाल्या आंगवना सुरेंद्राचिया, वज्रा ऐसी सामुग्री जयाची, हृदये भेदी महागिरींची. त्यापुढे विंध्याचळाची मात ते कायसी. अल्पप्रमाण स्फुलिंग उजळे, तेने अष्टकुळाचळ जळे. तो वैश्वानर बळे प्रार्थू आला आम्हासी. कश्यप ऋषीचा जो कुमरू, समूळ उत्पाटू शके मेरू. ऐसा वायू आला श्रद्धा करू, आमुचे गुंफाद्वारी. विद्याद्री ऐसे लक्षगिरी, क्षणे उठवी क्षणे संहारी. तो धर्मराज आमुचे द्वारी, आला असे प्रार्थावया. प्रळयी द्वादशधा दीप्त तो गभस्ती, त्रैलोक्य दग्ध करी दीप्ती. तो आमुचे द्वारी करावया विनंती, मार्तंड स्वये आलासे. जय अभिलाषिली गुरुकांत, तै पराभविले देवा समस्ता. ते प्रौढी काय झाली न्यून आता त्या शीतकराची. जो नवनिधींचा भांडारी, त्रैलोक्याची लक्ष्मी घरी. तृणतुल्य जयासी महागिरी, तो कुबेर प्रार्थू आलासे. कल्पांती करी पूर्ण जळ, उदकी बुडवी पृथ्वी कुळाचळ. तो कर्दम ऋषीचा बाळ, वरुण प्रार्थू पातला. ऐसे बळी आदित्य दिक्पती, ते कार्य करू न शकती. ते सत्यची परी कर्मगती, न चुके जाण आमुची. या देवा सुरेंद्रा नावडे तापसी, विघ्न करीती तपासी. आम्ही सेवून राहू काशीसी, देवांभेने परियेसा. पृथ्वी तटीचे जे वेदाचरण, श्रीमंत वर्तती हिता कारण. ते वर्तणूक देखती अप्रमाण, दुर्जन जैसे का. का ते देव दुर्जन आले, तीही भक्ताची मती ते पिडिले. तैसेची दुर्जन असती निर्मिले, या भूमंडळा माझारी. व्यवसाय त्यजुनी सर्वही, क्षेमरूप होऊनी राहे जो गृही. तयासी म्हणती हा संदेही, आळशी आणि दरिद्री. कवण गुप्त व्यापार करी, जगी अमे मौनाचारी. त्यासी काय कल्पिती दुराचारी हा तस्कर. एकाचे गृही असे अपूर्णता, आणि तो जगी मिरवीतसे पूर्णता. त्याची दुरात्मे करीती वार्ता आहे म्हणती हा तस्कर. कवणाचे तरी गृह तस्करिले येणे यासी कैची वस्त्रे भूषणे हे पदेवी का उदिमाविने कैसेनी प्राप्त असेल. महासाधू झाला ज्ञानभरित सर्व शास्त्र अविकारी नीतिवंत त्यासी म्हणती हे जहाले चळीत पिसाट जगी का. ऐसे जे नीती मागे आचरण सत्यार्थ न घेती दुरात्मे दुर्जन म्हणून का ते अनर्थी दीन क्लेश भोगती सर्वदा. की नसेल आपुली कर्मगती म्हणून अप्राप्त हे अविमुक्ती जैसे पीक पावे रंक शेती परिभक्षिजे टोळ किटकी ते. की जैसे स्वप्नी दिसे विचित्र रंकासी प्राप्त राज्यक्षेत्र चैलिया मिथ्याभास सर्वत्र धूळची सत्य असे. जेवी अनाथा सांपडे निधान ते समर्थे नेई जेही ऋण तैसे हे आनंदवन अप्राप्त आम्हासी पै. जैसा पुत्र पावे तारुण्यासी तो अप्राप्त होय माता पित्यांसी तैसी हे अविमुक्ती काशी अप्राप्त झाली आम्हा ते. आता सोहे होणार बळवंत देवी केले सर्वही अनर्थ तो करता कार्य एक निश्चित शिवची असे. आता आनभान भाव न धरू दहा परोपकार तोची करू सर्वा. मग गृहसामग्री त्यजुनी पाही उठिला अगस्ती कांते सहित. जैसा उमे सहित शंकर उभा ठाके भक्ता ध्यावयावर तैसा देवांवरी करावया उपकार. अगस्ती उभा ठाकला. अगस्ती लोपामुद्रा सगुण गंगेसी करुनिया स्नान माग करिता झाला स्तवण स्वर्गतरंगिनीचे. जय जय ओ स्वर्ग सरिते जय जय ओ दोषरहिते जय जय ओ पुण्यभरिते दयार्णव माता होसी तू. तुझे करिता नामस्मरण व्यग्र नाही अंतकरण नित्यमस्तकी वंदितो जीवन तरी का अव्हेरिसी मज. मग निघाला तो मुनींद्र अमृत कळा पूर्ण जैसा चंद्र तेने नमस्कारिला तो गजेंद्र ढुंडी विनायक. तुझ नमन ढुंडी विनायका की तू महाविघ्नांसी अंतका.
तरी विघ्न का मज रंका प्राप्त केले तू आहे. तू भक्तांची विघ्ने हरिसी म्हणून निर्विघ्न नाम तुझसी. काय चुकलो तुझे भक्तीसी जे विघ्न केले मज आता. मग निघाला तो महऋषी वेगी आला दंडपाणी पाशी. मस्तक ठेवूनी चरणांसी केले त्या ते अभिवंदन. म्हणे गा दंडपाणी अवधारी तुमची भक्ती मी नित्य करी. तुम्ही विश्वंभराचे दंडधारी का अव्हेरिले मज लागी. मग आला काळ भैरवा जवळी त्यासी प्रणमिले बद्धांजली. स्तविता झाला ते काळी अगस्ती मुनी तो.
तुझ शरण जी उग्रमूर्ती, शिरी जटाजूट त्रिशूळ हस्ती, काय चुकलो तुमची भक्ती, जे अव्होरिले मज लागी. मग स्मरे सकळ देवतांते, म्हणे का अव्हेरिले आम्हा ते, तुम्हा पूजिले नाही एक चित्ते, काय अन्याय पै माझा.
तुझ प्रणाम ओ भवानी सुंदरी, माझिया तपाची साक्षी बिकट गौरी. अहो हयग्रीवा देवी अवधारी, का अव्हेरिले मज लागी. ऐसा तो वियोगी अविमुक्तीचा, धावा करी देवतांचा, परी तो पुत्र मूळ नक्षत्रींचा, प्रहरी जे मघार्णवी. मग नमिला भवानी शंकर, सद्भावे केला नमस्कार. म्हणे स्वामी माझा भाव क्रूर, देखिलासे तुम्ही की. अहो तृणवल्ली वृषभार, तुमचे सामर्थ्य अपरंपार. तुम्ही वसता निरंतर या काशीपुरी माझारी. श्वान जंबुकानी हरी, विहंगम पक्षी नानापरी, यांचे भाग्य अपार पूर्वापारी, आम्हा परीस सहस्त्रगुणे. तुम्ही श्रेष्ठ रे सर्व पाषाण, तुम्हा प्राप्त हे आनंदवन. मी एक अनाथ दीन, मज अव्होरिले विश्वनाथे.
म्या कवणासी नाही प्रमाद केला, का विश्वेश्वर पूजनी विक्षेप पडला. मग तो ऋषी प्रियेसी वदला, उपकार करिता विघ्न जोडे. पहा जो स्वप्नी झाला उपकारी, तो हरिश्चंद्र गाधीसुता उपचारी. परी तेने तो राज्याबाहेरी काढिला राओ. पाहे पा भृगूच्या घरी वैश्वानर, परोपकारी रक्षाकार. विना दोषे शापोनी अंगार, सर्व भक्षक तो केला. आणिक दैत्यवंशी परोपकारी बळी, यज्ञ करिताच घातला तो पाताळी. म्हणून उपकार करिता भूतळी, तो न रुचे देवांसी. अगस्ती म्हणे प्रिये सुंदरी, देवांची हृदये कठोर भारी. निमित्तास्तव योजिला हा विंध्याद्री, आता हे होणार टळेना. चतुर्दश रत्ने अमरनाथाचे घरी, ती गळाली क्षीराब्धी माझारी. मग देवी तो मंदरगिरी उत्पाटिला समूळ, तो क्षीराब्धीच्या उदरी घातला. मग सुरासुरी अंबुनिधी मथिला, विद्यांद्रिस्तव मेळा मेळविला हे संकट आम्हासी. पहा आता एक विचार, त्रैलोक्य आनंद करता स्मर. तो त्रिनयने जाळीला सत्वर, तेने कवणाचे काय केले. ऋषी करुणा भाकी दीनवदनी, म्हणे कठीण जी तू शूलपाणी. ऐसा आक्रंदतसे दीर्घध्वनी, क्षितीवरी अंग घातले. मारुताची या झुंजाकारी, वृक्ष उत्पाटिले क्षितीवरी. तैसा ऋषी आक्रंदतसे दीर्घस्वरी, क्षितीवरी पडिला तो.
काशीच्या चौबारी क्षितितळी मस्तकी रज घाली भरुणी अंजळी. म्हणे हे धुळीचे स्नान कोणे काळी प्राप्त होईल मजलागी. नयनी प्रवाहे नीर चक्षुंसी म्हणे पहारे शंकर. अवलोका हे काशीपूर गेले गेले हातीचे. जे भागीरथी माझी जीवजंतू अपार मत्स्य कच्छादी जलचर त्यांचे भाग्य अति थोर अमरेशा परिस मजगमे. ऐसा आक्रंदत दीर्घध्वनी क्रोधायमान अंतकरणी जैसा तो तीव्र तरणी माध्यान्हकाळी दिसतसे. ध्यानस्थ राहुनी पळ एक हृदयी स्थिरावला सम्यक. म्हणे जे प्रमथांसी परमसुख तेची करू एक आता. या परोपकाराहून नाही दुसरे थोर पुण्य जयासी घडले असेल आनंदवण तोची जाणेल परोपकार. सीता असीता प्रयागस्थानी तुळा धरुणिया पाणी परोपकार पुण्य आणि ही दोन्ही तुळिली स्वये चतुरानने. उपकारे जिंकिले सायुज्य स्थान पुण्ये न चुके जन्म मरण. म्हणोनी परोपकार तुलन ब्रह्मज्ञाने केले प्रयागी. त्रिलोकी श्रेष्ठ परोपकार ऐते वदला सृष्टीकर. म्हणोनी अगस्ती मुनिवर हेची हृदयी धरितसे. परोपकार धरोनी हृदयी अगस्ती उठिला ते समयी. मेदिनी कंपायमान ते ठाई झाली ऋषी कोपास्तव. काशी वियोग घटोद्भवा म्हणे पृथ्वीने धरिली मावा. म्हणोनी विद्याद्रीसी जाता कवणा दूर की झाला मार्ग तो. म्हणोनी कंपायमान झाली मेदिनी ऋषी क्रमितसे चरणी. तिने कठीणत्व सांडोनी मृदू झाली पदोपदी. जाणोनी ऋषीची मनोवृत्ती क्रमिता झाली अल्पक्षिती. विद्याद्रीपाशी आला अगस्ती एक निमिषा माझारी. सहस्र विद्युल्लता एकसरी उद्भवती गगनोदरी तैसा तेज कल्लोळ पृथ्वीवरी. तव ऋषी येता देखिला शैले. ऋषी येता विद्याद्री निकटी तव तो सामावला पृथ्वीचे पोटी. ऋषीने देखिला स्वदृष्टी सानगिरी शृंग जैसा. महाक्रोधाग्नी देखोनी ऋषीसी कंप सुटला विद्याद्रीसी. म्हणे हा जनी आमुते ग्रासी इल्वल वातापी शत्रू हा. म्हणोनी तो पृथ्वी पोटी सामावूनी राहिला अधोदृष्टी. तव ऋषी उल्लंघून पृष्ठी आला गिरी दक्षिण भागी. ऋषी वदे विद्याद्रीसी जे तुवा कार्य धरिले मानसी. स्पर्धा केली सुवर्णाचलासी पुरुषार्थ आपुला लक्षुनिया.
तव विद्याद्री झाला भयातुर, म्हणे त्वरेसी पहुडो हा ऋषीश्वर. यानंतर प्रत्युत्तर ऋषी करी विद्याद्रीसी, आता तू ऐसाची राहे स्वस्थ, प्रमथांसी न करी द्वैत. परिसे गा शैला महाद्भुत मातया देवांची, तारके घेतली अमरपुरी. देव मृत्यू पावले युद्धाभीतरी, तै देवांसी औषधोपचारी द्रोणाचह जीववीत. म्हणोनी तारक खवळला, द्रोणाचल सागरी बुडविला, तो तारक क्षयाते पावविला. ऐसे देव शक्तिवंत. जो सुरनायक वज्रधर, त्याचा ऐरावत कुंजर, तेने दंत प्रहारे पाठार हिमालयाचे तोडिले. तो अवघ्या गिरींचा अधिपती, जयाचा जामात पशुपती, तुझा पुरुषार्थ असेल तो किती, जे देवांसी वैर धरणे. महापर्वत मंदरगिरी, तो देवी घातला दुग्धसागरी, तू त्यापुढे अशक्त शरीरी, जे देवांसी वैर घडेल. शैला तू तृणतुल्य देवांसी, परी हे कारण होते आम्हासी, अप्राप्त झाली पंचक्रोशी, तुझ निमित्त पाहे पा. तरी भला रे पुरुषार्थी शैला, शक्तिवंता महाबला, परी सर्वथा त्या दिक्पाला न कीजे वैर सर्वथा. ऐसे ऋषी बोले विद्याद्रीसी, परित न बोले प्रत्युत्तरासी. मग कांते सहित त्वरेसी निघता झाला ऋषी तो. कांते सहित तो अगस्ती पावला सह्याद्री प्रती, क्षमा शांती बहुत प्रीती भेटला तेव्हा गिरीसी. गिरी मस्तक ठेवी चरणी, तव अगस्तीने धरिले द्वयपाणी, म्हणे गा स्वस्थ बैसे आपुले स्थानी, आशीर्वचन दिधले. सह्याद्रीने बोलू आदरिले, संसार क्रमे चित्त मलिन झाले, त्या महादोषांते दग्ध केले तुमचिया दर्शने. तुम्ही असता आनंदवनी, जे विश्वनाथाची राजधानी, तेथींचे रज तुमच्या चरणी, ते मज लागी प्राप्त कीजे. जे रज तुमचे पदतळी, जरी ते पडेल आमुचे मौळी, तरी जन्मांतरीचे दोष तत्काळी पराभवती स्वामिया. ऐसे सह्याद्रीचे अमृतवचन, परिसोनी क्षेम दिधले अगस्तीन. मग तेथोनी गमन करिता झाला दक्षिण मार्गे. ऋषी निघाला झड करी, तव देखिली गोदावरी, संतोषला हृदयांतरी गोदांबू देखोनिया. त्र्यंबकाहुनी उद्भवली, पूर्वसागरासी पावली, उद्धरावया प्रकटली विश्वमाता विश्वाते. काशी वियोगे देह कष्टले, शोकसंतापे उष्ण झाले, म्हणून अगस्तीने सारिले गंगा स्नान तये काळी. तेथे विश्रांती झाली अगस्ती प्रती, अभिवंदन करी बद्धहस्ती, गोदेची करुणी स्तुती कृती तसे दक्षिण पंथ.
ऋषी आला कोल्हापुरी, तेथे भेटली महालक्ष्मी सुंदरी. अगस्ती ऋषी बद्ध करी स्तविता झाला तियेसी. जय जय ओ मंगला भवानी, जय जय ओ त्रैलोक्यतापहारिणी. शुंभ निशुंभ निर्दळनी, वाराही धन्य तुची पै. तू होसी संसार कुमुदिनी, जगत्रयासी महामौनकारिणी. माया मोहे भुलवनी सर्वभूतात्मिके. तू अवचिन्ने उडवीसी महाकौतुके, नाना परींची भयानके. येऊ न देसी जवळिके, आज्ञेविरहित सर्वथा. तू दिव्य त्रिगुण सागर कुमारी, तू व्यापक होसी चराचरी. साण थोर न कळे ओ सुंदरी, स्वरूप तुझे आम्हा ते. तू आदी संसाराची खाणी, अमूळ वृक्षाची साठवणी. तुझा गोंधळ ब्रह्मज्ञानी महायोगी घालिती. षटचक्राते मूल पीठे, योगपंथीचे खोल वाटे. त्रिकूट गोल्हाटीचे घाटे, तुझ जाणे तो पावे सायुज्य पद. परमसुखाची आदी, भुक्तिमुक्तींची तू सिद्धी. अविनाशपदींची बुद्धी, आनंदकंद तू होसी. तू एकासी जागविसी जागनी, एकासी निजविसी योगिनी. योगियांसी महाप्रमोदिनी, अनुहत अनादी. तू प्रकृती जीव भाविनी, महामोहमय व्यापक जनी. ध्यानी लक्षिसी विवंचुनी, आकार तुझा तुची की. शून्य उन्मनीचे देही, पुष्पमने पूजिती पाही. आनंद पावती सर्वही, महायोगीश्वर तेची पै. अंबे काय करू तुझी स्तुती, पाहता तुझीच अवघी उत्पत्ती. तुवा स्थापिल्या आकार मूर्ती भूतसृष्टीचिया. भक्तांगृही मंगले करीसी, म्हणोनी मंगला नाम तुझसी. आणि अमंगलाचे सदनी बससी, म्हणोनी अमंगला तू. अमंगल न यावे भक्तांपासी, म्हणोनी असुर अमंगल द्वेषी. त्यांसी मर्दुनिया देसी, देवादिकांसी मंगल. ऐसी अगस्तीची अमृतवाणी, परिसोनी संतुष्ट झाली भवानी. म्हणे माग माग रे मैत्रावरुणी, तुझ प्रसन्न जाहले मी. लक्ष्मी म्हणे लोपामुद्रेते, बरवी दिसती ओ तुमची नेमव्रते. तुवा माझ्या मनाते आनंद केला ऋषी अंगणे. स्वामी सवे सौभाग्यवती, पतिव्रता धर्म ऐसेची असती. आता तू क्षेम देई मज प्रती, ऋषी कामिनी पतिव्रते. सौभाग्य दिदले तुझ जागुणी, तव लोपामुद्रा लागे चरणी. लक्ष्मीने धरिले स्वये पाणी, झाले क्षेम आलिंगन. भवानी लोपामुद्रेसी बोले, महाअसुर म्या निर्दाळिले. चंडमुंड रक्तबीज पावविले, क्षयासी ऋषिकांते. महाअसुरांचा करिता संहार, क्रोधाग्नी प्रज्वळिला होता थोर. तुझे क्षेम ते रथी नीर उष्णता गेली देहाची. मग लोपामुद्रे कारणे दिधली दिव्यांबरे भूषणे सर्व शृंगार भवानीने समर्पिला ते समयी. भवानी म्हणे ओ अगस्ती आनंदवनी तुम्हा दोघावस्ती वियोगास्तव क्रमिली क्षिती परोपकार झाला तुझ लागी. तुवा जे केले स्तवण हे नित्यकाळ करीती जे श्रवण पठण त्यांसी माझे वरदान पूर्ण आणि ठोवो मजपासी. आता भावपूर्वक अभय करू तुझ दिधला पूर्णवरू तव बोलिला ऋषीश्वरू भवानी प्रती ते काळी. अहो आकाशाहुनी जे थोर चतुर्वेदांचे जे मुख्यासार ते शिवालय काशीपूर प्राप्त करी मागुते मज. तव ते वदे भवानी सुंदरी जे अपेक्षा तुझे अंतरी ते 29व्या द्वापारी प्राप्त होईल तुझ लागी. 29 होतील द्वापारू तै तुझ कृपा करील शंकरू सत्यची माझा अभयवरू प्राप्त होईल तुझ काशी. करीसी चतुर्वेदांचे मथन कथीसी अष्टादश पुराण तै तुझ म्हणतील कृष्णद्वैपायन हे भविष्योत्तर पुराणीचे. भवानीसी वदे मुनीश्वर तुवा जो दिधला अभयवर तो आनंद करीतो अपार माझिया मानसी. पर्वतीचे तेज जैसे वन्ही वरी वृष्टी करी जैसा मेघ गर्जुनी तैसा माझा वियोगाग्नी शांत तुझ्या पदांबुजळे. तरी भवानी परियेसी तुवा भविष्य कथिले आम्हासी परी प्रळयी ते पंचक्रोशी नासे की अविनाश. भवानी म्हणे रे अगस्ती प्रळय ते पाच असती तरी ते सविस्तर तुझ प्रती करू निरूपण सर्वही. अस्त झालिया प्रभाकर मग प्रवर्ते अंधकार सर्वही खुंटे अनादि व्यापार हाची जाण नित्य प्रळय. एकाचा पुरलासे अंत दुसरा तयासी रक्षित यास्तव साधू होती देहातीत हा आत्यंतिक प्रळयो. युद्ध होता अग्निजळांसी तै संहार होतसे जतुसी तो कुंभोद्भवा परियेसी भौतिक प्रळयो. आता काळ पडिलिया जो अंत त्या प्रळयासी नाम नैमित्तिक आता परियेसी एकाग्र चित्त ब्रह्मांड प्रळय जो. आता प्रळय जो पाचवा तै संहारू चौखाणी जीवा चतुराननाची समाधी ते धवा महाप्रळयो जाणीजे. अष्टसहस्र युगांचे गणन तै विधीचे अहोरात्र जाण त्यासी समाधी लागे पूर्ण 16 सहस्र वर्षवरी.
तै द्वादशही सूर्य तपती पूर्ण जळे सप्तद्वीपवती. चहूखाणींची जीवजाती कोठे वसेल ते काळी. ऐसा दिन प्रळय विधीचा असे तै जीव जंतू महदादी मांदुसे. ते पंचमहाभूती समरसे मुनिवर्या. विरिंचीने विसर्जिलिया ध्यान प्रलयांबूचे करी आचमन. चारखानी करी निर्माण पितामह तो. तयाचे भोक्तृत्व असे जैसे जंतू निर्माण करी तैसे. नित्य प्रळय विधीचे ऐसे परियेसी अगस्ती. आता महाप्रळय तो आणिक परिसे कुंभजा थोर कौतुक. तेथे ब्रह्मादिकांसी अंतक प्रवर्ततो अगस्ती. शतवर्षे पडे अवर्षण तेव्हा संहारे जीवन. द्वादश सूर्यांचे तेज पूर्ण तेने दग्ध वसुमती. शेषाचा विषाण लपेटे तेने दग्ध होती सप्तपाताल पुटे. कुळाचळांची होती रजकुटे रवी तेजे करुणिया. संख्या 100 संवत्सरांची पूर्ण वृष्टी होय वरुणाची. गजशुंडावत धारा जलाची खंडेची ना तये काळी. त्रैलोक्य त्या प्रलयजळी समरसेल महितळी. काशी सह वर्तमान चंद्रमौळी काय पहा करी जेल. शेषे दग्ध केली पाताळे सुये जाळिली कुळाचळे. 21 जी स्वर्गमंडळे जाळी तो तृतीय नेत्रे. मग जे त्रिभुवनाची दग्ध धुळी समरसली प्रलयजळी. तव काय करी तो चंद्रमौळी काशिकाधीश जो. शिवासह वर्तमान काशीपुरी शिवे धरिली त्रिशूलावरी. ते नेली गगनोदरी 21 स्वर्गां परोती.
सप्तद्वीपवती निमाली अविनाश काशी राहिली. शिवे त्रिशूलाग्री धरिली अविनाश विश्वंभरे. म्हणोनी प्रलयी ते न नासे कवण जाणे प्रत्यक्ष ऐसे. ते अनादि सिद्ध परिसे इच्छा विश्वनाथाची. तै प्रलयोदक उचंबळले त्या उदलासी. तेजे ग्रासिले तेजासीही झडपिले चंडवाते ते काळी. मग जो चंडवात उद्भवला तोही महाकाशे भक्षिला. त्या महाकाशाचा ग्रास केला तमोगुण स्वरूपे. ऐसी महद्भूते मोडिली इच्छेने महदादी भक्षिली. तीही विलयाते पावली गुणत्रयेसी. ऐसे सर्व स्वरूपी मिळाले मग केवळ निराकार उरले. जैसे पृथ्वीचे अंकुर लोपले पृथ्वीच माझी. ऐसा जगदकूर मोडिला सर्वही प्रपंच आच्छादिला. रुद्रतरू बीज प्रमाण उरला परी तोही आच्छादे. स्वप्नी देखिजे तो वैरी तयासी कवन कैसे संहारी. तो प्रबुद्ध जाहलियावरी तोची सहारे आपैसा.
ऐसे प्रलयाचे निरूपण अगस्तीसी करी भवानी जाण. मग पुढती वदली वचन कुंभजा प्रती तेव्हा. तू जाई रे दक्षिण मार्ग क्रमित, पुढे भेटेल स्वामी शिवसूत. तो पंचक्रोशीची पूर्ण मात निरूपील तुज लागी. मग लक्ष्मीची आज्ञा होता त्वरित, ऋषी वंदिता झाला बद्धहस्त. मग निघाला कांते सहित दक्षिण पंथे ते वेळी. विद्याद्रीचा गर्व प्रहरिला, सोमसूर्याचा मार्ग मुक्त केला. नक्षत्रांचा भार चालिला पूर्वेहुनी पश्चिमेसी. पूर्ववत चालती व्यापार, घटिका प्रहर पळ अक्षर. तव लोपामुद्रेसी मुनिवर काय वदता जाहला.
शिष्य म्हणती व्यास ऋषीसी, पुढे कथा वर्तली कैसी. महाप्रज्ञा षड्वैर्यांपासी ते निरूपावी भावपूर्वक.
श्रोतया प्रथी शिवदास गोमा, मज कीजे जी पूर्ण क्षमा. माझी वैखरीसी उत्तमा काशीखंड हे अवधारा. इति श्री स्कंदपुराणे काशीखंडे अगस्ती लक्ष्मी समागम वर्णन नाम पंचमाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.